कोल्हापूरच्या अर्चना देसाई यांनी शेतीतून सुरुवात करत असल्याचं असं जाळं उभारलंय की त्यांच्या चविष्ट चटण्या थेट कॅनडापर्यंत पोहोचल्या आहेत. पाहूया.
मौजे कळंबे तर्फ कळे या कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातल्या गावातून अर्चना हिम्मतराव देसाई यांनी मसाला व्यवसायातून प्रेरणादायी यशाचा झेंडा रोवला आहे. वडिलोपार्जित शेतीत नवनवीन प्रयोग करत त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि त्याच जोडीला मसाला व्यवसायाचीही सुरुवात केली.
मी शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून माझी आज शेती फुलवलेली आहे. स्वतःची माझी दूध संस्था आहे. मी गोकुळा एक चांगल्या प्रकारचं दूध पुरवठा करते. एवढे करूनच मला थांबायचं नव्हतं. या व्यवसायाबरोबरच मला अजून काहीतरी करायचं होतं. असा व्यवसाय करायचा होता की ज्याची आज महिलांना घराघरात गरज आहे. म्हणून मी ठरवलं की मी चटणीचा व्यवसाय चालू करावा.
मुंबई, पुणे, गोवा तर सोडाच, त्यांच्या चटण्या थेट कॅनडापर्यंत पोहोचल्या आहेत. त्यांनी मसाल्याबरोबरच पीठ गिरणीही सुरू केली आणि या उद्योगास संपूर्ण कुटुंबानं पाठिंबा दिला.
मला आज सांगायला आनंद होतो की आज माझा जवळजवळ 20 किलोवर चालू केलेला व्यवसाय आज जवळजवळ 2000 ते 2500 किलोच्या घरात जाऊन पोहोचलेला आहे. कृषी विभागाकडे माझा प्रस्ताव दिला. कृषी विभागाने आपल्या PMFC योजनेतून माझा प्रस्ताव मंजूर केला. मला मशीन घेऊन दिलं. या मशीनला मला अनुदान 35% अनुदानही मिळालं. 35% अनुदान 76,000 रुपये मला अनुदानही माझं जमा झालं. आज मी दिवसाला 25 किलो मिरची चेचत होते, ते आज माझी दिवसाला 70 ते 80 किलो मिरची माझी चेचून होते. माझा तिथं खूप वेळही वाचला.
या व्यवसायाच्या यशामुळे त्यांचा राज्यस्तरीय गौरवही झाला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. अर्चना देसाई यांचा प्रवास म्हणजे खऱ्या अर्थानं अन्नदात्याचा उद्योजकतेकडे झेप घेणारा प्रेरणादायी प्रवास आहे.
आज माझी चटणी कोल्हापूर, मुंबई, पुणे, गोवा, अगदी कॅनडापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. मला या गोष्टीचा फार अभिमान आहे. दुसरी गोष्ट इथे सांगायला मला फार अभिमान वाटतो की ह्या चटणीसाठी जो कच्चा माल लागतो तो आम्ही भागातील शेतकऱ्यांकडूनच घेतो. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्यांचा फायदाही होतो आणि की त्याशिवाय आम्हाला फ्रेश मालही मिळून जातो.
PMFME योजनेचा योग्य उपयोग आणि कौटुंबिक पाठिंबा असल्यास कुठलीही गृहिणी यशाच्या शिखरावर जाऊ शकते, हे त्यांनी सिद्ध केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवाणी, कोल्हापूर.